नमस्कार, मी श्वेता. Annapurna Recipe तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण झणझणीत पिठलं बनवणार आहोत. गावाकडे याला झुणकाही म्हणतात. चला तर मग बघूयात साहित्य झणझणीत पिठलं बनवण्याचं. पिठलं बनवण्यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. फोडणीसाठी जिरे, मोहरी, लसूण, 2 कांदे इथे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. हळद, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी ठेचा वाटून इथे मी 5-6 मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. मिरच्या वाटताना त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं होतं. पाणी आणि डाळीचं पीठ. चला तर मग बनवूयात पिठलं. पिठलं बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई आपली बऱ्यापैकी गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण तेल घालूयात. तेल आपलं छान गरम झालंय. आता आपण यामध्ये जिरे आणि मोहरी घालूयात. जिरे आणि मोहरी थोडंसं तडतडलं की आपल्याला लगेच यामध्ये लसूण घालायचं आहे आणि या लसणाला छान गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता लसूण आपला छान गुलाबी झालेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालूयात आणि हा कांदा देखील आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवर असा छान परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान परतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त गुलाबी रंगही आलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे तेवढं तुम्ही इथे पाणी घालू शकता. इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण घेतलेलं हळद आणि चवीपुरतं मीठ लगेच घालायचं आहे. त्याचबरोबर आपण जो मिरचीचा ठेचा घेतला होता तोही इथे आपल्याला घालायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा ठेचा घालू शकता, पण इथे चव छान लागते म्हणून मी पाण्यामध्ये घातलेला आहे. आता आपल्याला या पाण्याची एक उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेच इथे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बघा इथे मी एका हाताने थोडं थोडं करत बेसन पीठ घालत आहे आणि दुसऱ्या हाताने अशा पद्धतीने याला हटून घेत आहे.
आपल्याला याच्या बऱ्यापैकी गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. सगळ्या गुठळ्या नाही फुटल्या तरी चालेल, थोड्याशा गुठळ्या राहिल्या तरी त्या खूप टेस्टी लागतात पिठल्यामध्ये. हे पहा, अशा पद्धतीने मी याला मस्त हटून घेत आहे. हे पहा, व्यवस्थित गुठळ्या फुटलेल्या आहेत आणि आपलं पिठलं आता छान शिजतंय. एक 5 ते 7 मिनटं आपण याच्यावरती असंच झाकण ठेवून याला शिजवून घेऊयात. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाणे आणि खोबरंही घालू शकता. माझ्याकडे आवडत नाही म्हणून मी नाही घातलं. 5 मिनिट झालेले आहेत. आपण आता उघडून बघूयात. मस्त शिजलंय आपलं पिठलं. आता आपण यामध्ये आपण घेतलेली कोथिंबीर घालूयात आणि परत एकदा छान हलवून घेऊयात. आणि गॅस बंद करूयात. तयार आहे आपलं झणझणीत पिठलं. तर हे पहा, तयार आहे आपलं गावाकडचं झणझणीत पिठलं. तुम्हीही ही रेसिपी नक्की बनवून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका पुढच्या खमंग आणि टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.